हॅलो फ्रेंड्स, तर मी आज घरीच केक ट्राय करते. इथे कुकरच्या डब्याला ऑइलनी ग्रीस करून घेतलं आहे चारी बाजूनी. त्यात 2 कप व्हेनिला प्रेमिक्स घेतलं आहे, त्यामध्ये 1 पळी तेल टाकायचं आहे आणि त्यात थोडं थोडं पाणी ॲड करून हँडविस्करने मिक्स करायचं आहे बॅटर. माझ्याकडे इलेक्ट्रिक बीटर नाही आहे, कारण मी कधीतरीच केक बनवते, विकत वगैरे नाही आहे, त्यामुळं मी घरीच हँडविस्करनेच विस्क करत आहे. छान असं विस्क करून घ्यायचं आहे, त्यात गाठी वगैरे नाही आहे राहू द्यायच्या. थोडंसं आणखीन पाणी ॲड करा, एकदाच पाणी ॲड करू नका, नाहीतर एकदाच पाणी ॲड केल्यानं बॅटर पातळ पण होऊ शकतं. आपलं बॅटर मस्तपैकी रेडी आहे, पातळही नाही आणि खूप घट्टही नाही आहे. हे बॅटर कुकरच्या डब्यामध्ये ओतून घ्यायचे आणि कुकरचा डब्बा एक छोटीशी टॉवेल घेऊन त्या टॉवेलवरती एकदम हळूवार हाताने टॅप टॅप करायचं आहे. त्यामुळे त्यात जे पण लम्स असतील ते बरोबर होतील आणि बॅटर आपलं बरोबर बसेल. पातेलं प्रीहीट करून झालेलं आहे, त्यात हा डब्बा ठेवायचा आहे. साधारणतः 30 मिनटं तरी शिजू द्या. इथे मी 2 कप प्रेमिक्ससाठी 1 कप व्हीप क्रीम घेतली आहे आणि एक कप व्हीप क्रीम पातेलं एकदम खालच्या पातेल्यात बर्फ घेतला आहे. वरचं पातेलं आणि हँड विस्कर दोन्ही फ्रीजला 1 तास तरी थंड करून घ्या आणि त्यात नंतर क्रीम फेटायची आहे, नाहीतर आपली क्रीम खूप पातळ पण होऊ शकते आणि लवकर फेटली नाही जाणार. तर इथे आपली क्रीम रेडी आहे. त्यात मी फूड कलर टाकून घेतला आहे. माझ्याकडे लिक्विड कलर नव्हता, त्यामुळे मी ड्राय फूड कलरच टाकलेला आहे आणि त्याला छान असं हँड विस्करने मिक्स करून घेतले. केक शिजला आहे का नाही ते टूथपिकने पाहते, तर केक शिजला आहे. याला थंड करून घ्यायचं आहे 1 तास आणि त्यानंतर चाकूने सर्व बाजूनी काढून घ्यायचे. एक परात घेऊन त्यात हा केक काढा, बटर पेपर काढते. बघा किती मस्तपैकी आपला केक बेस शिजून तयार आहे आणि बटर पेपर पण खूप इझिली निघत आहे. सर्व केकच्या सर्व बाजूनी हळूवारपणे सुरीने केकला खाचा पाडून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपला जो दोरा असतो त्याचा, त्या दोऱ्याने अशा प्रकारे केकच्या लेयर्स आपल्याला पाडून घ्यायच्या आहेत. केक मी छोटाच म्हणजे अर्धा किलोच्या प्रमाणालाही कमी बनवते, त्यामुळं 2च लेयर इथं मी करून घेतलेले आहेत. पहा आपला केक किती मस्त स्पॉन्जी सॉफ्ट झालेला दिसतोय.
यानंतर खाली परातीवरती थोडीशी व्हीप क्रीम लावून घ्यायची आणि वरती तो बेस ठेवून त्यावरती क्रीम लावून घ्यायची, शुगर सिरप वगैरे टाकून घ्यायचा आहे. थोडासा व्हिडिओ इथे फास्टमध्ये झाला, सॉरी. आणि छान असं आपल्याला क्रम कोडिंग करून घ्यायचं आहे. मी क्रम कोडिंग माझ्याकडं क्रेडिट कार्ड होतं त्यानेच करते, तुम्ही त्या प्रकारे करू शकता. आणि इथे मी रोजेस बनवून घेत आहे नोझलने, छान असे केकच्या तिन्ही बाजूंनी रोज बनवून घेते. आणि खालून मी त्याच नोझलने असे डिझाईन बनवत आहे. खूप सोपी डिझाईन आहे बनवायला, कुणाला येईल अशी. इथे छान असे मोदक तयार करून घेतलेत. नोझल खाली ठेवायचं आहे आणि हळूवारपणे प्रेस करायचं आहे आणि नंतर वरती उचलायचं आहे. हे बघा, बरोबर मोदक तयार होतात. असं केल्याने आपले मोदक छान असे ते तयार झालेले आहेत आणि केक पण खूप छान वाटतोय. मी केक पहिल्यांदाच ट्राय करते आणि कुठलेही टूल्सशिवाय मी घरीच बनवला आहे. टर्न टेबल देखील पातेला आणि यावर प्लेट लावून हे केलं आहे. शुगर बॉल्स डेकोरेशनसाठी थोडे शुगर बॉल्स टाकून घेतलेत. 1 तास हे फ्रीजला सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. हे सेट झालेलं आहे माझं केक. मी ह्याला कट करते आता आणि पहा किती छान प्रकारे कट होत आहे. यावरून समजते की आपला केक खूप स्पॉन्जी आणि सॉफ्ट झालेला आहे. खूप छान दिसतोय. कसा झाला प्लीज नक्की सांगा.